नेहमीच्या कार्यक्रमापेक्षा आजचा कार्यक्रम वेगळा आहे असं तुम्हाला इथं आल्या आल्याच लक्षात आलं असेल. आणि हा ग्रामीण धाटणीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला मार्गदर्शन करणारं कोण आहे त्यांची आधी ओळख करून घेऊ आणि मग पुढचा कार्यक्रम चालू करू. असं एरवी उलट सुलट वाटणाऱ्या बऱ्याच गोष्टी आज इथं घडतील, पण ज्या असतील त्या प्रामाणिकपणे मोकळेपणानं नक्की कोण आहे ते सगळ्यांना कळावं अशा हेतूने केलाय. चुकून क्रम चुकलेला नाही असं <laughs> सांगण्यासाठी खरं उभी आहे. या दोघांच्या मार्गदर्शनाखाली तीस वर्ष स्त्री शक्तीचं काम झालं आणि खरं दोघंही घरातलेच असं म्हणावं अशी परिस्थिती आहे. आणि सुधाताई, सुभाषरावांच्याकडे तर दर महिन्याची आमच्या सगळ्यांची बैठक असते, पण सुधाताईंचं फार बारीक लक्ष असतं आपल्या कामावर. आणि आपली पाच दहा वर्ष पहिला टप्पा पूर्ण झाला आणि शिवापूरला मेळावा घेतला तेव्हा आपण सुधाताईंना बोलवलं, आम्ही एवढा पराक्रम केला. मग त्यानंतर द्विदशकपूर्तीचा मेळावा झाला, त्यालाही सुधाताई आल्या होत्या आणि मग तिथं आम्ही एवढा झेंडा फटकावला. असं म्हणजे आपण कुठेतरी काहीतरी काम केलं की ज्यांना सांगावं की आम्ही एवढं केलं, अशा इतक्या हक्काच्या प्रेमाच्या म्हणून खरं सुधाताईंना आज इथं बोलवलंय आणि खरोखर अतिशय आनंद होतोय. हा नुसता शब्दातलाच आनंद नाहीये. आणि त्यामुळे तीस वर्षाचा टप्पा इथं ज्यांनी निळे गणवेश घातलेत त्या प्रातिनिधिक स्वरूपात इथं बसल्या आहेत असं म्हणू, कारण सगळ्यात चार पाच हजार महिलांना आज पुण्यात बोलावणं व्यावहारिक शक्य नाही म्हणून. आणि मग तीस वर्षाच्या टप्प्यांमध्ये काय केलं तर ज्ञानप्रबोधिनीचा ग्रामीण भागातला उपक्रम हा दारूबंदीच्या महिला संघटनापासून सुरू झाला, पण ते आंदोलन होतं. आणि मग आंदोलन झाल्यानंतर आता रचनात्मक कामाला सुरुवात करायची तर काय करायचं म्हणून बचत गटाला सुरुवात केली. प्रबोधिनीचं महिलांचं स्त्री शक्तीचं काम म्हणजे काय तर त्याचे महत्वाचे चार विषय होते की आधी ती महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, त्यासाठी तिचा आत्मसन्मान जागा केला पाहिजे, त्यासाठी उपक्रम घेतले पाहिजेत, क्रमांक एक. ते झालं की काय होईल, तिचं कुटुंबामधलं स्थान बदलेल, विधायक होईल आणि ती करती होईल, हा नंबर दोनचा टप्पा. तिसरा टप्पा, नेतृत्वामध्ये तिने काम केलं पाहिजे. मग ते गावातलं असेल, तालुक्यातलं असेल, जिल्ह्यातलं असेल, विषयातलं असेल, अशा नेतृत्वासाठी तिने पुढाकार घेऊन काम केलं पाहिजे. आणि चौथा टप्पा, हे सगळं झाल्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तिचा समान वाटा असला पाहिजे, त्यासाठी ती उत्पादक घटक म्हणून आली पाहिजे. तर ह्या चार टप्प्यांवर आपण स्त्री शक्ती प्रबोधनाचं काम केलं. आणि आजच्या परिषदेचं नाव आत्मसन्मानाच्या गोष्टी म्हणजे टप्पा एकचं काम पूर्ण झाल्याचं डिक्लेरेशन असं आपण कदाचित म्हणू शकू की सुरुवात तिथून केली आणि ती हजारो जणींच्या बाबतीत झाली. बचत गट हे निमित्त होतं, हे टूल होतं, हे माध्यम होतं, पण तेवढ्यापुरतंच मर्यादित नसल्यामुळे ज्या महिला आत्मसन्मानाच्या पहिल्या टप्प्याला गेल्या त्यांना म्हटलं आता बचत गट तुमचं तुम्ही करा, आम्ही पुढच्या गावात जातो.
असं करत आपण सुरुवात शिवापूरपासून केली, मग त्यानंतर आपण आंबोडे भागात गेलो, मग वेल्हे भागात गेलो, एकीकडे नसरापूर घेतलं आणि मग राजगड तोरण्याच्या पाठीमागचा पासली खोऱ्यातला भाग. अशा पाच टप्प्यात आपण तीस वर्षात काम केलं. पहिल्या टप्प्यात काम केलं तेव्हा बरचसं मनुष्यबळ हे या इमारतीतलं, वास्तूतलं पाचशे दहा सदाशिव पेठमधून ज्यांना रोज मार्गदर्शन होत आहे असं बळ होतं. आणि दहा वर्ष आपल्याला ते काम उभं करायला लागलं शिवापूरचं. पण जेव्हा ते काम उभं राहिलं तेव्हा आपल्या लक्षात आलं, म्हणजे पहिल्या गटाच्या पहिल्या सदस्य, मी तर प्रमुख आशाताई आणि जोरवेकर बाईंना उभं राहायला सांगते, आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया की पहिल्या गटाच्या पहिल्या प्रमुख आज प्रबोधिनीच्या गणवेशात आपल्यासोबत आहेत. आणि त्या पुढे झाल्या म्हणून पहिला गट चालू झाला. त्यांना आठवत असेल की पंचवीस रुपये महिन्याला बचत काढायची तर वीस माणसं जमवताना आम्हाला दोन महिने वेळ लागला होता. आणि बायका काय कुठे हिशोब करतात का या प्रश्नाला उत्तर देऊन तोंड कोरडी पडली होती. अशा तर या पहिल्या सहाय्यिका की ज्यांनी गावागावामध्ये बचत गट घ्यायला मदत केली. आणि माझ्या स्कूटरवर त्या पाठीमागे बसायच्या आणि म्हणायच्या, ताई रात्री किती उशीर झाला ना तरी घरी परत जाऊ, एक वाजले तरी चालतील, दोन वाजले तरी चालतील, कारण सकाळी मी घरी उठलेली लोकांना दिसायला हवी आहे. आणि त्यामुळे आपल्या कामात असं होतं की कुठेही सामाजिक संकेताला छेद न देता आणि तो सांधत सांधत आपल्याला अशी क्रांती नाही करायची की ज्याच्यातून समाज तोटेल, असं प्रत्येकीचं कॉन्ट्रीब्युशन या प्रक्रियेमधले आहे. आणि असा सगळा प्रवास आपला चालू झाला. मग जे काम शिवापूरमध्ये दहा वर्षात झालं ते आपण आंबोडे भागात सात वर्षात केलं, मग ते वेल्हे भागात पाच वर्षात केलं. आणि आता पुढची फळी तृप्तीताई हिरकणींच्या सोबत करतायत, भारतीताई नवदिशा गटासोबत करतायत, आशाताई नवचेतना गटासोबत करतायत. आणि त्या म्हणतात ताई आता तीन वर्ष खूप झाली, तीन वर्षात नवीन माणूस उभं राहतो बघा गावात. आणि ती प्रक्रिया आता आपल्याला सापडली आहे, ती खरं म्हणजे नंतरच्या टप्प्यात आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करावी यासाठी खरा हा उपक्रम योजलेला आहे. आणि त्यामुळे निमित्त बचत गटाचं. पण पैसे कशासाठी लागतात ग तुला? नाही दवाखान्याला लागतात. मग दवाखान्याला काय करायचंय माहितीच नाही ना काही. दवाखान्यात जाऊन ती बाई बाहेर आल्यानंतर विचारलं डॉक्टर काय म्हणाले, की ते सांगते डॉक्टर काही म्हणत नाही, म्हणतो आपण डॉक्टर फक्त औषध देतो आणि बिल किती ते सांगतो. म्हणजे डॉक्टरला मला काय झालंय हे विचारायची पेशंटची हिंमत नाही, असं मी पहिल्यांदा या गटाकडून शिकले. आणि मग आरोग्याचं काय शिकवायला हवंय म्हणून आरोग्य सखी हा प्रकल्प केला की डॉक्टरांना आपण विचारणं लागतो आणि डॉक्टर आपल्याला सांगणं लागतात, हे सुद्धा शिकवण्याची गरज आहे. आणि जर तुला माहिती नसेल ना तर आधी आपल्या ताईला आपण शिकवू की दवाखान्यात जायचं कशासाठी असतं.
आणि मग या प्रक्रियेतून आपण गेले तीस वर्ष आरोग्याचं काम केलं आणि साधारण साठ सत्तर आरोग्य सख्या उभ्या राहिल्या की ज्या सांगतात की अगं दाताला काहीतरी झालं, दात किडला तर पेन किलर हे औषध नसतं, त्या दातावर पण उपचार करतात, त्याला वेगळी खुर्ची असते आणि मग त्या दवाखान्यात गेलं की तो उपचार होतो बरं का. म्हणजे एखाद्या व्यक्तीला शिक्षण नसतं तेव्हा फक्त पुस्तकी शिक्षण नसतं असं नाहीये, हे असं पण काहीतरी भान नसतं. म्हणजे आपल्याला मूल कसं होतं याची प्रक्रियाच माहित नाही आणि पहिल्या बाळंतपणामध्ये ऍक्सिडेंट झाल्यासारखं काहीतरी घडलंय असं जेव्हा वाटतं तेव्हा त्या व्यक्तीला मानसिक आधार देण्याची सुद्धा गरज असते. आणि म्हणून तिथं गाव पातळीवर अशी काउन्सेलर ज्याला शहरात म्हणतो अशी कोणीतरी लागते की जी पाठीवर हात ठेवून म्हणायला लागेल नाही या गोष्टी नैसर्गिक आहेत, घाबरू नकोस, आहे मी तुझ्या पाठीशी. तर हा सगळा प्रवास आहे मी तुझ्या पाठीशीचा आज आपण घडून सांगणार आहोत. आणि त्याचे टप्पे वेगवेगळे आहेत. आपण गावात गेलो की साधारण जे जागृत लोक असतात ते लगेच पटकन जमा होतात आणि मग त्यांच्यासोबत काम चालू होतं. मग ते शंभर रुपये बचत करतात, दोनशे रुपये बचत करतात, पण त्या गटात असं पण कोणीतरी असतं की ज्यांना पंचवीस रुपये पण भरणं शक्य नाहीये. मग पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट, मग आम्ही म्हणतो चौथा गट झाला ना की आपण गरजू लोकांपर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा त्याच गावातला अकरावा, बारावा, तेरावा गट होईल तेव्हा आपण गावकुसापर्यंत पोहोचतो. आणि चौदावा गट होतो तेव्हा खरं म्हणजे आपण समावेशक धनगर वस्ती असेल आणि कातकरी वस्ती असेल तिथपर्यंत पोहोचतो. आणि तो पोचायचा असेल तर पहिल्या गटाला पण डावलून चालत नाही हो, त्यामुळे त्यांनाही सोबत धरायला लागतं आणि त्यांना सांगायला लागतं तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या गावकुसाबाहेर कोण आहे, चला आमच्या सोबत. आणि कोणीतरी सोबत चला म्हटलं की येण्याची तयारी असणारे अनेक जण असतात, त्यांनाही यायचं असतं, पण समाजाच्या बंधनांमुळे कदाचित पाऊल टाकण्याचं धाडस मिळत नाही, जे प्रबोधिनीच्या या सगळ्या उपक्रमांमधून आपण दिलं. वरवर दिसणाऱ्या सगळ्या महिला सारख्या असं जरी म्हटलं तरी जातीनं फरक पडतो, आर्थिक परिस्थितीनं फरक पडतो, सांपत्तिक परिस्थितीनं फरक पडतो. हे सगळे फरक कमीत कमी करून आम्ही ही भावना रुजवणं यासाठी केलं. आणि खरं म्हणजे बोलून तर एवढं कमी आहे, पण वंदनाताई टिकटिक करण्यापूर्वी <laughs> म्हणून धावत्या काही गोष्टी सांगते की आजच्या स्वरूपामध्ये असं असणार आहे की आपण चार पाच उपक्रमांबद्दल तपशिलात बघणार आहोत आणि त्या उपक्रमांबद्दल तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं असं आम्हाला मनापासून वाटतंय, कारण त्या गोष्टीत आम्ही काहीतरी वेगळ्या गोष्टी घडवल्यात असं आम्हाला वाटतंय म्हणून. आणि त्यामुळे धुंडोळा घ्यायचा झाला तर पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्ञानप्रबोधिनीनं नेतृत्वाच्यासाठी म्हणून दिल्लीला सहल काढली आणि पहिल्यांदा असं झालं की रेल्वेत मी पहिल्यांदा बसले म्हणणारी बाई आली. म्हणजे दौंडला गाडी थांबल्यावर एक जण म्हणाली, ताई आता हिचं कुठलं चाक पंक्चर झालं हे कसं ओळखणार हो.
म्हणजे या अवेअरनेसची व्यक्ती गटात होती आणि आमचा निकष असा होता की या दौऱ्याला सहलीला कोण येईल तर जिच्याकडे स्वतःच्या नावाचा रबरी शिक्का आहे तिलाच परवानगी. म्हणजे जे सरपंच आहे, उपसरपंच आहे, गाव पातळीवर सदस्य आहे, बचत गट प्रमुख आहे, विशेष दंडाधिकारी आहे, कुठेतरी पदाधिकारी असणाऱ्या बाईचा अवेअरनेस हा होता. आणि मला त्याचं शेवटचं टोक आठवत आहे, आम्ही दिल्लीत I I P A संस्थेमध्ये गेलो होतो, ज्यांनी राजीव गांधींना महिला रिझर्वेशनचं बिल ड्राफ्ट करून दिलं. आणि तिथं त्या सगळ्यांशी बोलून बाहेर आल्यावर तिथला पिऊन आला आणि म्हणाला, ताई या महिलांपैकी अनेकींच्या चपला विसरल्यात का हो? आणि मी विचारल्यानंतर असं कळलं तेरा चौदा जणी चपला विसरल्या होत्या. त्या म्हणल्या, ताई इथं सगळं एवढं गुळगुळीत चपला लागतात कशाला हो? आणि I I P A परत आल्यानंतर सुभाषराव म्हणाले ते धन्यवाद पत्र लिहिलेत का? म्हणलं मला प्रश्न, मी त्यांना लिहायचं का त्यांनी मला लिहायचं? कारण कोणासाठी तुम्ही बिल ड्राफ्ट केलंय असं खऱ्या महिलांचं दर्शन त्यांना आपण घडवलंय की अशा बेअरफूट म्हणजे खरोखर बेअरफूट अशा या महिला आहेत. असं या दिल्लीच्या अभ्यास दौऱ्यापासून सुरुवात झाली. आणि मग दिल्ली दर्शनामध्ये कसं कसं काय काय घडलं असं बघत गेलो. म्हणजे कुठपासून झालं तर अगदी भारतीताईंनी कच्छच्या रणामध्ये महिलांना नेऊन आणलं आणि एकीकडे आपण तवांगच्या बर्फाच्छादित हिमशिखरं दाखवली. हे दोन्ही भारताचाच भाग आहे. राष्ट्रीय एकात्मता शिकवायची असेल तर हे पण सांगायला लागतं. म्हणजे मला आठवतंय एक बाई अशा लोकांशी बोलून आल्या आणि म्हणाला, ताई इथली माणसं मोठी कधी होणार? म्हटलं का हो? ती म्हणाली अजून तर हिंदीत बोलता येते, आता मराठी शिकणार कधी आणि त्यांना बोलता येणार कधी? म्हणजे भाषेवर प्रांतरचनेचा काही कल्पनाच नाही. म्हणजे शिक्षण कशा कशाशी जोडलेलं आहे हे कळतं. आणि म्हणून तुम्ही दहा गावं फिरलात की चातुर्य येणाऱ्या महिला इथं कशा चतुर झाल्यात, असं काय मनुजा येत असेल, चातुर्य ते सगळ्याचं दर्शन आज होईल. आणि मग कन्याकुमारीतला समुद्र म्हणजे जी बाई रोज दोन तास हंडा एक भरायला पाईप पीठ करते, तिला जेव्हा तुम्ही दापोलीच्या समुद्र दापोलीपासून कोकणात जाऊन समुद्र किनारा दाखवता, कन्याकुमारीचा समुद्र किनारा बघतो, तेव्हा या पाण्याला पलीकडचं टोकच दिसत नाही. हे व्हिज्युअलाइज करणं तिला किती अवघड जात असेल याची तुम्ही कल्पना करा. आणि पासून दिल्लीत इथे आपण ज्यांना मत देतो तो माणूस इथे येऊन बसतो. आता मी टीव्हीवर संसद चॅनल लावला की मला कळेल. इथपर्यंत भरणारी परत आल्यानंतर मला फोन करते आणि म्हणते, ताई यावेळेला भरू का निवडणुकीचा फॉर्म? मलाच धडधडतो की म्हणजे नेतृत्वाचा प्रकल्प आपण केला हे सगळं दाखवलं, पण मला कोणी असं म्हटलं किंवा मला वाटलं नाही मी जाऊन निवडणुकीचा फॉर्म भरावा. पण म्हणजे रिसेप्शन एवढं चांगलं होतं की ह्या टोकापर्यंत पोचलेला गट तयार झाला.
मग आम्ही स्कूटर रॅली केली आणि स्कूटर रॅली करताना काही म्हणाले, अहो ताई तुम्ही प्रबोधिनीची रॅली म्हणजे आपण लायसन्स शिवाय जाणार नाही आणि आमच्याकडे लायसन्स नाही. मग सायकल रॅली केली. मग असं म्हणलं नाही वाहन रॅली करू. आणि आमची एक ताई आज आली नाहीये, ती म्हणाली ताई माझं सगळ्यात भारी वाहन घेऊन येणार आहे मी. म्हणलं काय? म्हणाली बैलगाडी. म्हणाली माझं वाहन फक्त मीच चालवू शकते, तुम्ही हात लावून दाखवा माझ्या बैलाला. म्हणजे या गोष्टीची मी कधी कल्पनाच केली नव्हती. आणि आमच्या सायकल रॅलीमध्ये बैलगाडी घेतलेली पण ताई सहभागी झाली होती. आणि बचत गटातून आलेल्या आत्मविश्वासातून हे झालं तर थेट रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची भेट. आणि जेव्हा सुब्बारावांच्याकडे कावेरीताई गेल्या तेव्हा त्यांनी असं विचारलं की तुम्ही अनऑर्गनाइज सेक्टरच्या प्रतिनिधी म्हणून माझ्याशी बोलताय, महिला बँकेत येत नाहीत, तुम्हाला काय वाटतं? आणि मग त्या बिनधास्त त्यांना सांगत होते की अहो दादा त्या तीस टक्के रिझर्वेशन ग्रामपंचायतीचं द्या सोडून बँकेच्या काउंटरवर एक महिला ठेवा, आपली पैशाची गरज अनोळखी पुरुष माणसाला जाऊन कशी सांगायची आहे, तुम्हाला काही समजतं का नाही? पण म्हणजे असं गव्हर्नर गव्हर्नरला जाऊन सांगताना माझा अनुभवाचा ठेवा असा आहे की असं नका गव्हर्नर बिघडलं कुठं? तर म्हणजे शेजारच्या माणसाला शंका आली की हिला गव्हर्नर म्हणजे कोण माहिती आहे ना? आणि मग तिने शेजारच्या माणसाला सांगितलं मला माहितीये, तुला माहितीये का? तर तू म्हणाला म्हणजे कोण? त्याने शंभरची नोट काढ. तुम्हाला काय उत्तर द्यायला पैसे आहेत का? नाही. मग नोट काढल्यावर म्हणाली त्या नोटेवर सही आहे ना, तो माणूस आहे. म्हणजे हे कळत असून पण माझ्या गावातल्या बाईचा प्रश्न मी मांडला पाहिजे. आत्मसन्मान म्हणजे हे की मला संकोच कशाला, जर मला प्रश्न कळलाय तर तो मांडायचा. मग कदाचित तिला प्रस्तावना करता येणार नाही, समारोप करता येणार नाही, बिघडलं कुठं? मुद्दा समजतोय ना, तो म्हणता येतोय ना, त्यांना काम झालं पाहिजे. आणि त्यामुळे आजचा कार्यक्रम नेहमीच्या चौकटीपेक्षा वेगळा असेल म्हटलं तो याच्यासाठी की जिला जे वाटेल ते ती इथं बोलेल. आणि हा पार्टिसिपेटरी परिषद आहे, तुम्हाला सगळ्यांनाही प्रश्न विचारणं खुलं आहे. काही थेट बोललं जाईल आणि काही प्रश्न तुम्ही सगळ्यांनी विचारावेत आणि त्याच्यातून उत्तर घ्यावेत अशी या मेळाव्याची कल्पना आहे. आणि त्यामुळे द्विदशकपूर्तीपासून त्रिदशकपूर्तीपर्यंत सुधाताईंना सुभाषरावांना सांगावंसं वाटतंय की हे सगळं काय घडलं त्याचं म्हणजे द्विदशकपूर्तीला आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता बचत गट चालू करायचे नाही. आणि मग बचत गट नाही तर काय करायचं, अशा सगळ्या उपक्रमांचं हे सगळं निवेदन आहे की बचत गटामुळे हे चालू झालं, बचत गटामुळे आरोग्याचं काम चालू झालं, बचत गटामुळे किशोरी विकास चालू झालं, बचत गटामुळे युवतींचं काम चालू झालं, बचत गटांमुळे नेतृत्वाचं काम झालं. मग महिलांचं काम करताना अजून एक पोटातली गोष्ट लक्षात आली की सगळ्या महिला सारख्या म्हटलं तरी एकलत्यात येत नाही, नुसतं हळदी कुंकवाला या म्हटलं तरी सगळे येत नाहीत. मग शब्द बदला, हळदी कुंकू शब्द काढा आणि तिथं मेळावा असं म्हणा, म्हणजे मग हळद कुंकवाच्या पलीकडे सगळ्या महिला येऊ शकतील. आणि मग आमच्या मेळाव्यात सगळ्या जणी येतात, कारण कुंकू लावायचं की नाही याच्या पलीकडे आम्ही जाऊ शकलो.
आणि त्यामुळे ही आत्मसन्मानाची गोष्ट ही या सगळ्यांच्या स्वानुभवाची गोष्ट आहे. सगळं एक इच्छात घडलं असेल का? तर नाही, पण प्रत्येकीमध्ये काहीतरी घडलंय म्हणून ती जागी झालेली आहे. आणि असं म्हणतात ना की एकदा जागा झाली की झोपताच झोपच येत नाही, झोपताच येत नाही, अशी ज्यांची परिस्थिती आहे त्यांचं इथं निवेदन आहे. त्यामुळे खरं म्हणजे असं पहिल्या पाच वर्षात हे, पुढच्या पाच वर्षात हे, असं पीपीटी करून निवेदन करण्यापेक्षा साधारण म्हणजे काय घडलं याची कल्पना येणारी प्रस्तावना ही तीस वर्षाच्या कामाची मी केली. तुम्ही सगळेजण आज या परिषदेला आलात, मनापासून धन्यवाद. तर खरं तुमचा धन्यवाद कधी तर तुम्ही भरभरून प्रश्न विचारा आणि समोर बसणाऱ्यांना बोलतं करा, यासाठी तुम्हाला आवाहन करते आणि आत्ता थांबून सूत्रवंदना त्यांकडे देते.